केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीबाबत जो प्रकार घडला त्याकडे मी स्वतः लक्ष दिलंय आणि गुन्हा दाखल झालेला आहे. त्या टवाळखोराला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलं असेल आणि बऱ्याच गोष्टी यातून समोर येतील. जे यात दोषी आढळतील त्यावर कठोर कारवाई केली जाईल, असं वक्तव्य रुपालीताई चाकणकर यांनी केलंय. त्या टवाळखोरांनी व्हिडिओ काढला, गार्डनं त्यांना खाली आल्यावर हटकलं होतं. यापूर्वी त्या टवाळखोरांवर गुन्हा दाखल आहे. या प्रकरणी ही लोक माणसाच्या कळपातील विकृती आहेत. यांचे चेहरे आता समोर आणले पाहिजेत आणि काळे कपडे न घालता त्यांना आता जनतेसमोर आणलं पाहिजे. ही विकृती कमी झाली पाहिजे, असं वक्तव्य रुपालीताई चाकणकर यांनी केलंय. मुख्यमंत्री आयोग पोलीस नक्कीच दखल घेतली जाईल. मीडिया ट्रायल न करता पोलीस कारवाई करत असेल तर त्यांना सहकार्य देखील केलं पाहिजे, असं रुपालीताई चाकणकर यांनी म्हटलं आहे.
अ, केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्या मुलीच्या बाबत जो प्रकार घडला त्याबाबत मी स्वतः अ, मुक्ताईनगरचे पी आय मोहिते यांच्याशी यांच्याशी संपर्क केला आणि यामध्ये अ, यातला जो टवाळखोर आहे त्याच्यावरती यापूर्वीच गुन्हे दाखल आहेत आणि आता सुद्धा गुन्हा नोंद होतोय. गुन्हा दाखल झाल्यानंतर तसं तर पोलिसांचं पथक देखील रवाना झालंय. या टवाळखोरला आपण तातडीने आता ताब्यात आतापर्यंत घेतलंही असेल माझ्या माहितीप्रमाणे. पण यामध्ये खरं तर गर्दीच्या ठिकाणी अशा घटना घडू नये म्हणून बीट मार्शल, दामिनी पथक, सीसीटीव्ही कॅमेरे असतात. या सगळे असताना सुद्धा अजून बऱ्याच काही गोष्टी आपल्या समोर येतील आणि समजेल. यामध्ये अ, जो कोणी आहे त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल आणि राज्य महिला आयोग याचा पाठपुरावा करेल. यामध्ये शुक्रवारी ही घटना घडली आहे रात्री नऊ वाजता. अ, यात्रेच्या दरम्यान जे आकाश पाळणा असतात त्याच्यामध्ये अ, रक्षाताईंची मुलगी आणि तिच्या काही मैत्रिणी बसलेल्या होत्या आणि हा पाळणा जेव्हा पूर्ण गोल फिरत होता, वरती गेल्यानंतर त्या पाळण्यामध्ये जी टवाळखोर मुलं बसली होती त्यांनी व्हिडिओ कॉल केला आणि काही फोटो काढले. ते गार्ड तिथं खाली उभा होता. तो गार्डला असं वाटत होतं की हे काही व्हिडिओ शूटिंग करतात ते लवकर लक्षात आलं नाही, पण खाली उतरल्यानंतर गार्डने त्यांना हटकलं. त्याच्यावरून त्यांची बाचाबाची झाली. गार्डने त्यांचा मोबाईल घेऊन त्यातले फोटो आणि व्हिडिओ सुद्धा त्या अ, टवाळखोरच्या ताब्यातून घेतलेले आहेत. त्याच्यावरती त्या दिवशी देखील तक्रार दाखल, म्हणजे आता त्या दिवशी शनिवार सुरू झाला आणि तक्रार दाखल झाली. आता एफ आय आर दाखल होतीये आणि त्याला अटक केली जाईल.
तर तुम्ही म्हणताय तो टवाळखोर आहे, त्याच्यावर गुन्हे देखील दाखल आहे. असं असताना हिंमत परत छेड काढण्याची त्यांनी केंद्रीय मंत्र्याच्या हिंमत होते कुठे? कुठेतरी पोलिसांचा वचक जो आहे तो कमी झाला का कुठे?
गार्ड आहे, सगळं आहे.
याच्यामध्ये अ, त्यांनी यापूर्वी त्याच्यावर जो गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याची शिक्षा भोगून तो बाहेर आलेला आहे आणि यानंतर त्यांनी जे कृत्य केले ते खरंच खरं खूप लाजीरवाणं आहे. याच्यामध्ये त्याला कठोर शिक्षाही झाली पाहिजे. आणि मला असं वाटतं की बऱ्याच वेळा हे आरोपी म्हणजे माणसांच्या कळपातली विकृती आहे, हिंस्र श्वापद आहेत, त्यांचे चेहरे दाखवण्यापेक्षाही चेहरे आता समाजाला दाखवले गेले पाहिजेत की ही ती विकृती आहेत, ही ती जनावर आहेत, ही ती श्वापद आहेत. त्याच्यामुळे अशा पद्धतीने छेडछाड करणारे, महिलांवर अत्याचार करणारे असे कोणी असतील तर त्यांना काळ्या अ, कपड्यात दाखवून त्यांचे चेहरे दाखवले जातात का-, काळ्या कपड्यांनी. ते न करता आता त्यांचे चेहरे दाखवावेत. म्हणजे ही किती निर्लज्ज लोक आहेत आणि ही माणसांच्या कळपामध्ये राहून कशा पद्धतीने जनावरांसारखी वागतात हे दुनियाला समजलं पाहिजे.
खऱ्या अर्थानं कारवाई होईल, कठोर शिक्षा देखील होईल, पण ही विकृती कमी झाली पाहिजे याच्यासाठी निश्चितपणाने आम्ही पाठपुरावा करू. राज्याचे गृह गृह विभाग आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्य महिला आयोग असतील, त्या भागातील पोलीस देखील याच्याबाबत निश्चितपणाने कडक कारवाई.
काही पण राज्यात केंद्रीय मंत्र्यांची मुलगीच सेफ नाहीये, मग सामान्य महिलांनी आणि मुलींनी कुणाकडे बघायचं?
मला असं वाटतंय तुमचा प्रश्न विचारताना हा फार गोंधळ होतोय. केंद्रीय मंत्री सुरक्षित नाही म्हणून सामान्य महिला, हे जे तुम्ही जे वापरलं जाते वाक्य, त्याच्यामध्ये मला तुम्हाला आवर्जून एक दुरुस्ती करायची. स्वारगेटची घटना ही एका सामान्य मुलीच्या संदर्भात घडली. नऊ वाजता तक्रार दाखल गेल्यानंतर नऊ वाजता एफ आय आर दाखल होतीये. दहा वाजेपर्यंत सीसीटीव्हीचे फुटेज पाहून मुलींनी जे आरोपीचे स्केचेस सांगितले ते स्केचेस घेऊन फोटोच्या आधारे आठ पथक लगेच रवाना होतात. ही सामान्य लोकांबाबत पोलिसांनी दाखवलेली सतर्क आहे. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, याच्यामध्ये या घटना घडतात त्याच्यामध्ये मीडिया ट्रायल न करता खाकी वर्दी कोण खाकी वर्दीवरती कोणत्याही पद्धतीचा डाग न टाकता आपण खऱ्या अर्थानं ते जे काही कारवाई करत असतील त्याला आपण मदत करावी असं मला वाटतं.
तुम्ही स्वारगेटच्या घटनेचा उल्लेख केला, कुठेतरी आता त्या पीडित मुलीलाच दोषी ठरवण्याचा प्रयत्न केला जातोय, अशा पण चर्चा आता बातम्या सुरू झाल्या की सहमतीने त्या दोघांचे संबंध आले, नंतर पैशामुळे अशी देखील चर्चा होते. काय झालं त्याच्यात?
मला वाटतं आरोपीला कोर्टात हजर केलं होतं आणि बारा तारखेपर्यंत पीसी आहे, तर आपण शेवटी न्याय देवता ठरवेल.
काही समोर बघा,
समोर अनेक पुरावे येतील, प्रत्यक्षदर्शी अप्रत्यक्षदर्शी जे काही पुरावे सादर होतील त्याच्यावरून न्यायालयातनं आपल्याला सगळी सविस्तर माहिती समजेल.
काही समोर समोर.
आत्ताच आपण कोणते निष्कर्ष काढायला नको आणि यामध्ये आपण सगळेजण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपल्या माध्यमातून देखील आरोपीला कठोर शिक्षा व्हावी आणि